महागाईवरती, ज्या भ्रष्टाचारावरती, जी भ्रष्टाचाराची लढाई पुढे करून त्यांनी सुरुवातीला इलेक्शन जिंकलं आणि त्याच भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये Arvind Kejriwal जेलमध्ये गेले. मित्रांनो, अशी बरीच कारणं आहेत की ज्या कारणामुळे Arvind Kejriwal यांना Delhi गमवावी लागली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हे असे कोणते कारण आहेत किंवा कोणत्या कारणामुळे Arvind Kejriwal यांना Delhi सोडावी लागली आहे याची मीमांसा आज आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे ज्या मुद्द्यावरती Arvind Kejriwal दिल्लीच्या राजकारणामध्ये आले होते त्याच मुद्द्यामध्ये Arvind Kejriwal जेलमध्ये गेले. म्हणजेच भ्रष्टाचार किंवा आपल्या देशामध्ये आणि दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार चालू आहे हाच मुद्दा त्यांनी आपल्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये समोर केला आणि याच्यावरतीच ते सुरुवातीला निवडून आले होते आणि या मुद्द्यावरतीच ते जेलमध्ये गेले. मित्रांनो, त्याचबरोबर Arvind Kejriwal यांचं सततचं जे काही बदलणारं धोरण आहे हे देखील या निवडणुकीमध्ये पराभवाचं मोठं कारण आहे. म्हणजेच कोणत्याही विषयावरती सतत एक वेगळी भूमिका देणं आणि त्या भूमिकेवरती ठाम न राहता आपली भूमिका बदलणं हा Arvind Kejriwal यांचा रंग बदलूपणा मागच्या काही दिवसामध्ये दिल्लीने पाहिला आहे. त्यामुळे त्यांना या पराभवाला सामोरे जावं लागलं आहे. उदाहरणच पाहायचं झालं तर मित्रांनो, Arvind Kejriwal लोकसभेच्या वेळेस ज्या काँग्रेससोबत होते त्या काँग्रेसला त्यांनी वेगळं केलं आणि काँग्रेसवर देखील त्यांनी ताशेरे ओढण्यास सुरुवात केली. मित्रांनो, जनतेला कधीही गृहीत धरलं जाऊ शकत नाही. जनतेनं ह्या सर्व गोष्टीची मूल्यमापन करून त्यांचं मतदान केलं आहे. म्हणजेच लोकसभेला जे एकत्र लढले ते विधानसभेला विलग होत आहेत. यामुळे यांचं ध्येय फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित आहे हे देखील याच्यातून लक्षात येत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हिंदुत्वाचा मुद्दा देखील थोडासा की ते विचार करण्यासारखा आहे. Arvind Kejriwal यांची सापेक्ष भूमिका किंवा त्यांचं डाव्या विचारसरणीकडे जे काही थोडं झुकणारं व्यक्तिमत्व आहे ते देखील या निवडणुकीमध्ये महत्वाचं ठरलेलं आहे. म्हणजेच बटेंगे तो कटेंगे हा जो काही नारा आहे तो सक्सेस झाला आहे असं देखील म्हणावं लागेल. त्याचबरोबर मित्रांनो, जे काही यमुना साफ करणार होते 2019 मध्ये त्यांनी अशी भूमिका सांगितली होती की मी यमुना जर साफ नाही केली तर मला तुम्ही पुढील 5 वर्षामध्ये निवडून देऊ नका. आणि मित्रांनो, कोट्यांशी रुपये खर्च करून यमुना साफ झाली नाही, हा देखील महत्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांचं जे काही बदलतं प्रत्येक गोष्टीवरचं बदलतं धोरण आहे त्यामुळे Arvind Kejriwal यांना 13 वर्षाच्या नंतर दिल्लीचा मुखवट काढावा लागला आहे, त्यांना हार पत्करावा लागले आहे. धन्यवाद.